आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news. Chhatrapati Sambhaji Maharaj व माँसाहेब जिजाऊ यांच्याबद्दल हिंसक व गलिच्छ वक्तव्य करून महापुरुषाची बदनामी करणे, यामुळे जनतेच्या धार्मिक भावना दुखावल्या जाणे व सामाजिक तेढ निर्माण करीत इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी प्रशांत कोरटकर नागपूर यांना त्वरित अटक करा या मागणीकरिता सावनेर येथील जय सामाजिक शिवाजी सामाजिक संस्था संभाजी ब्रिगेड यांच्या वतीने सामाजिक शिवाजी सामाजिक संस्था सावनेर व संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष दिनेश इंगोले यांच्या नेतृत्वात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना तहसीलदार सावनेर यांच्यामार्फत निवेदन देऊन देशशिवद्रोही प्रशांत कोरटकर विरोधात देशद्रोहाचा गुन्हा नोंदवून अटक करण्यात येण्याच्या मागणीचे निवेदन सावनेर तहसीलदार रवींद्र होळी यांना देण्यात आले. प्रशांत कोरटकर नागपूर या व्यक्तीने इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना फोन कॉल करून छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज व महासाहेब जिजाऊ यांच्याबद्दल हिंसक व गलिच्छ वक्तव्य करून बदनामी केली आहे. तसेच संबंधित व्यक्तीने विकृत लेखक जेम्स लेन याने केलेल्या छत्रपती शिवाजी महाराज आणि माँसाहेब जिजाऊ यांच्याबद्दलच्या अत्यंत विकृत लिखाणाचे समर्थन करून तमाम तमाम शिवप्रेमीच्या भावना दुखवल्या आहे. मराठा समाजाला शिवीगाळ करून सामाजिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. तसेच इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी दिली. त्याबद्दल पोलीस प्रशासनाने या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन प्रशांत कोरटकर नागपूर या व्यक्तीवर तात्काळ गुन्हा दाखल करून अटक करण्यात यावी. या प्रकरणाबाबत गुन्हा दाखल करून घेण्यात किंवा कारवाई करण्याबाबत गांभीर्य दाखविले नाही तर संभाजी ब्रिगेड व सर्व शिवप्रेमीच्या वतीने राज्यभर तीव्र आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा याप्रसंगी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष दिनेश इंगोले यांनी दिला.
याप्रसंगी संभाजी ब्रिगेडचे दिनेश इंगोले, प्रशांत ठाकरे, उपाध्यक्ष जय शिवाजी सामाजिक संस्था सावनेर, गजेंद्र कुमुजवार, ॲडव्होकेट गुजाजी बर्डे, पांडुरंग बोंगाडे, जिल्हाध्यक्ष तानुबाई बिरजे पत्रकार परिषद, सामाजिक कार्यकर्ते व विचारवंत शेखराम राऊत, सुधाकर ढोबळे आदींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Adarsh Bharat twenty four न्यूजकरिता सावनेरहून किशोर गणवीर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.